Star Pravah वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील रायाचं अर्थात अभिनेता विशाल निकमचं रांगडं रूप सर्वांनाच भावलं होतं. दाढी, मिशी आणि केस वाढून मित्रासोबत गावभर हिंडणाऱ्या रायाचं रूप आता बदललं आहे. त्याचा कायापालट झाला आहे. नव्या रूपातला राया प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वरवर फणसासारखा काटेरी आणि कठोर वाटत असला तरी राया प्रचंड प्रेमळ आहे. नव्या रूपासह रायाचा हाच प्रेमळ स्वभावही या पुढील भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या कथानकात विठुरायाचा आशीर्वाद घेत रायाच्या आयुष्यात बदल घडणार आहेत. याविषयी विशाल म्हणाला की, तब्बल दोन वर्षानंतर मी माझ्या केसांना कात्री लावली आहे. कथानकाची गरज म्हणून जे जे आवश्यक आहे ते मी कलाकार म्हणून नेहमी करतो. रायाचा लूक बदलणं ही कथानकाची गरज होती. गेल्या दोन वर्षापासून एका सिनेमासाठी मी केस वाढवले होते आणि योगायोगाने येड लागलं प्रेमाचं या मालिकेसाठी माझा तोच लूक बघून निवड झाली होती. दोन वर्षानंतर मी स्वतःला पूर्वीच्या रूपात बघणार आहे. माझा नवा लूक बघून माझ्या आईला जास्तच आनंद होणार आहे. रायाचा नवा अंदाज प्रेक्षकांनाही नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. तर येड लागलं प्रेमाचं यामधील रायाचं बदललेलं रूप तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.